आज खास माझ्या गृहिणींसाठी आयुर्वेदिक ग्रीन tea. पुढे जाण्याआधी ghar gruhini चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, बघून सोडू नका, लाईक करा, शेअर अवश्य करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. ह्याआधी मी तुम्हाला चहाचा मसाला कसा करायचा हे दाखवले आहे. आता green tea दाखवत आहे. हिवाळा जोरात आहे, कोरोनानेही परत डोके वर काढले आहेत आणि सर्दी खोकला फुल जोमात आहे. मग स्वतःची काळजीही घ्यायची आणि परिवाराची सुद्धा. 7-8 मंजुळा घेतल्या आहे, 10-12 पुदिनाचे पत्ते, 2-2 लवंग मिऱ्या, छोटासा तुकडा जायफळचा, एक इलायची आणि छोटा तुकडा दालचिनीचा, गुळ, लिंबू, 1 इंच आल्याचा तुकडा आणि गवती चहा. 2 ग्लास पाणी घ्यायचे आहे. ते एक बाउलमध्ये किंवा एक पात्रामध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये गुळ आणि लिंबू सोडून सगळे बारीक करून टाकून द्यायचे आहे. छान उकळ आला की गुळ बारीक करून टाकून द्यायचा आहे. झाली तुमची green tea तयार. हे बघा किती छान रंग आला आहे बघा. रोज हा green tea नक्की घ्यायचा आहे. आता green tea गाळल्यानंतर तुम्ही 2-3 थेंब लिंबाचे रसाचे टाकू शकता आणि घ्या मग ह्या चहाचा आस्वाद. स्वतःचीही काळजी घ्या आणि परिवाराची सुद्धा. ghar gruhini चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. कमेंट अवश्य करा.